नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
तहसील कार्यालयाकडून जन्म-मृत्यू नोंदणी अर्जाच्या संचिकेसोबत सादर केलेल्या कागदपत्रांची तपासणी केली असता तपासणीमध्ये तीन अर्जदारांचे आधार कार्ड वेगवेगळ्या राज्यातील असल्याचे आढळून आले असून त्या तिघांच्या विरोधात गुन्हा नोंद केल्याची माहिती तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे यांनी दिली. या पडताळणी दरम्यान दोन जणांचे आधार कार्ड हे तेलंगणा आणि एकाचे गुजरात येथील आढळून आले आहे. त्यानंतर पुनर्तपासणी केली असता सात अर्जदारांच्या टीसीमध्ये खाडाखोड केल्याचे आढळून आले आहे. अशा एकूण दहा अर्जदारांवर गुन्हे नोंदविले आहेत. तसेच निर्गमित आदेशासोबत जोडलेली टी सी, निर्गम उतारा यांची संबंधित छप्पन्न शाळा महाविद्यालय प्रमुख यांच्यामार्फत एकूण एक हजार पाचशे एकवीस टी सी निर्गम उताराची पडताळणी केली असता त्यापैकी पस्तीस शाळांचा अहवाल या कार्यालयात प्राप्त झाला आहे. त्या प्राप्त अहवालापैकी सात अर्जदारांनी अहवालानुसार नावात बदल केलेला आहे, तसेच नावात तफावत आढळून आली आहे असा उल्लेख करून संबंधित शाळा महाविद्यालयांनी अहवाल सादर केला आहे. त्यामुळे या अहवालानुसार एकूण सात अर्जदारांवर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अशा एकूण सतरा अर्जदारांवर गुन्हा नोंद करण्यात आल्याची माहिती संदीप राजापुरे यांनी दिली. निर्गमित केलेल्या सर्व आदेश संचिकेची तपासणी करण्यात आली असून या संचिकेसोबत टी सी, निर्गम उतारा इत्यादी शैक्षणिक कागदपत्रे जोडण्यात आलेल्या एकूण एक हजार पाचशे एकवीस संचिका आहेत. तसेच टी सी, निर्गम उतारा इत्यादी शैक्षणिक कागदपत्रे जोडलेली नाहीत अशा एकूण सहाशे एकाहत्तर संचिका आढळून आल्याचेही डॉक्टर संदीप राजापुरे यांनी स्पष्ट केले आहे. जातीयता नष्ट झाल्याशिवाय सामाजिक समता प्रस्थापित होणार नाही हे बाबासाहेबांना माहीत होतं. त्यामुळे सामाजिक समता प्रस्थापित करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं असं प्रतिपादन ज्ञानोपासक महाविद्यालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट गणेशराव दुधगावकर यांनी केलं. महाराष्ट्र शासन आणि सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्या आदेशानुसार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताह आयोजित करण्यात आला होता. या सप्ताहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर मार्गदर्शन, जय भीम पदयात्रा, महात्मा फुले यांना अभिवादन, समाजदूताच्या माध्यमातून विविध शिष्यवृत्ती योजनेचे मार्गदर्शन आणि बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन अशा अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शेख मोहम्मद बाबर यांनी त्यांना शैक्षणिक आणि प्रशासकीय कार्याबद्दल ज्ञानोपासक डॉक्टर बी आर आंबेडकर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अनुषंगानं प्राचार्य डॉक्टर शेख मोहम्मद बाबर, उपप्राचार्य प्राध्यापक विजय घोडके हाशमी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे, आभार प्राध्यापक डॉक्टर एस डी पाटील, तर कार्यक्रमासाठी doctor Pise, doctor Patil, doctor Londhe, प्राध्यापक नालटे, डॉक्टर मनवर, डॉक्टर गायकवाड, डॉक्टर भुसारे, प्राध्यापक लिपणे यांच्यासह महाविद्यालयातील शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी शहरातील खानापूर नगर भागातील सारंगनगर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी लाल सेनेचे प्रमुख कॉम्रेड गणपत भिसे, मराठवाडा अध्यक्ष कॉम्रेड उत्तम गोरे, जिल्हाध्यक्ष अशोक उबाळे, लक्ष्मण कदम, किशोर कांबळे, दिलीप कांबळे, अण्णाभाऊ उबाळे, चंदा सोनोने, राजू थोरात, निखिल सरोदे, मधुकर गोरे, प्रल्हाद उबाळे, राहुल गायकवाड, सुरेश लोखंडे, अंकुश कांबळे, विजय उबाळे, राजू कांबळे, अनिल मोहिते, प्रकाश टेकुळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. परभणी जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाची ताकद वाढविण्यासाठी आणि काँग्रेसची ध्येय धोरणे समाजातील तळागाळापर्यंत पोहोचविण्यासाठी काँग्रेस जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुरेश वरपुडकर यांनी जिंतूर तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्षपदी ॲडव्होकेट माधव दाभाडे यांची निवड केली आहे. दाभाडे यांच्या नियुक्तीबद्दल माजी खासदार तुकारामजी रेंगे पाटील, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, रामभाऊ घाडगे, परभणी शहराध्यक्ष नदीम इनामदार, सुहास पंडित, श्रीधर देशमुख, बाळासाहेब रेंगे, युवक जिल्हाध्यक्ष अमोल जाधव, शेख खाजा आदींनी अभिनंदन केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.